तुमचं Komal Style Corner मध्ये आणि आज मॉडेल शूट दिवस बायो दिवस चौथा.
इथे
स्वागत आहे तुमचं Komal Style Corner मध्ये आणि मी खूप दिवसांनी आता कार चालवणार आहे आणि आमचे दाजीबा ते मला शिकवणार आहे. आणि हे येड हे येड आहे.
ब्रेकच्या जागी.
आता ह्या स्वप्नीलचा आज बड्डे आहे, तर आपण त्याचा आज बड्डे सेलिब्रेट करणार आहे. कार चालवून बड्डे सेलिब्रेट करणार आहे. काय स्वप्नील?
येस, आज माझ्या बर्थडे निमित्ताने आज आम्ही घणसोलीला आलो आहोत इथे कार ड्रायव्हिंग दिदीला शिकवण्यासाठी. तर दीदी तू पुढे प्रस्थान हो आणि चालू कर.
नगरसेवक नाही झालाय अजून, तुला व्हायचंय अजून. तू आतापासून प्रॅक्टिस नको करू.
मी उद्याचा भावी नगरसेवक होणार आहे आणि तेवढं मी कॅपेबल सुद्धा आहे आणि तेवढे माझे कार्यकर्ते सुद्धा आहेत.
तुला विचारलं नाही कोणी.
फक्त तुम्ही सपोर्ट करा, मी खूप वरती जाईल.
वरती वरती नको जाऊ तू.
उद्या मंत्रीपदी भेटेल. उद्या प्रत्येकाला एक गाडी देऊ शकतो, असं काहीतरी तुम्ही प्रार्थना करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा प्रकारे आम्ही आता थोडीफार कच्ची मच्ची गाडी येते का हो मला चालवायला? खरं येते का? तर आता इकडे बघा दाजीबा जरा ब्लॉग मध्ये दिसले पाहिजे, शिकवणारे व्यक्ती कोण आहे.
ते पण दाखव ना खालचं.
तर आता आमची गाडी शिकून झालेली आणि आता आम्ही अशा प्रकारे घरी जातोय. तुम्ही जावा आपलं जे काम आहे ते करायला. आणि आज मॉडेल शूट होतं, तर साऊथ इंडियन वेअर केलं आहे सगळं आणि शूट केलं आहे. सो खूप उशिरा माझ्या लक्षात आलं. सो कसे दिसते मी? आणि मस्त ऊन आहे.
सगळ्यांचा घाम काढलाय कारण मी खूप म्हणजे खूपच शूट करून घेतले जवळजवळ 3 तास.
आता काय खरं आहे?
3 तास झाले.
मग
काय चाललंय तासात?
वाजले? आपण 3 वाजता आलो ना? किती वाजले? 4:30 झाले.
ब्लॉगर ब्लॉगर लोक.
पण स्लो जा जरा, स्लो. आता अशी बा अशी. हा, टर्न बॅक वॉक, उलटा वॉक कर. हा.
रॅन्डम इकडे तिकडे बघत जा, कॅमेऱ्याकडे बघ, टर्न कर असं थोडं.
मस्त मेकअप केलाय हिने. Thank you, thank you, thank you. पिशवीत बाजूला दिला.
हे घे बिस्किट घे.
चहा प्यायचा टाइम झाला तर टी टाइम.
तू बस वरती मग.
हा.
अरे हो, तिला देते.
मोमेंट. आमचा आता मेकअप झालेला आहे आणि शूट पण झालेलं आहे आणि मस्त मेकअप केला आहे हिने. हिचं नाव दीक्षा आहे, मेकअप आर्टिस्ट आहे आणि इन्स्टाचा ID सांग तुझा.
मेकअप बाय दीक्षा हा प्रोफेशनल आहे आणि दीक्षा भोर I think make माझं पर्सनल अकाउंट आहे.
हां, तर फॉलो करा तिला आणि मेकअप कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
तुला काय बोलायचं आहे? आज कसं शूट झालं?
आज भारी शूट झालं आणि हिने खूप चांगलं कॉपरेट केलं प्रत्येक गोष्टीसाठी, त्याच्यामुळे मला हवं तसं शॉर्ट घेता आले. आणि नक्कीच कोणाला जर असं ॲज अ मॉडेल म्हणून ही हवी असेल तर नक्की हिला इनबॉक्समध्ये मेसेज करा, ही करेल. बाकी
मेकअप बोलायला पाहिजे
काय काय बोलायला पाहिजे?
किंवा मेकअप कोणाला करायचा असेल तर प्लीज माझ्याशी कॉन्टॅक्ट करा.
आजी.
ऑब्विसली.
जेवण करायला एक दिवस मस्त जेवण मध्ये आपलं पुणेरी मंचर टाईप
हो, रेसिपी बनवूया मासवाडी
recipe,
हा, मासवडी.
स्पेशल.
Maswadi misal, specially misal,
mummy मिसळ चांगली करते ऍक्च्युली.
हा, आपली मास.
special misal, pav bhaji, vada pav famous आहे.
हा.
हा,
ऑर्डर येतात मला त्याच्या चांगल्या, खरंच आहे. चालेल चालेल, या परत, बाय.
चला बाय. खूप भूक लागली आता, मस्तपैकी सँडविच खातो आणि मग घरी जातो.
तोंड बघायला पाहिजे होतं मला.
किती वेळा व्हिडिओ बघते का आता? 100 वेळा बघून झाला असेल.
गर्व आहे मला माझ्या पोरींवर. मी 10 वेळा बघन. तुला काय करायचं?
कसला गर्व आहे.
माझी पोरी काहीतरी करतात ना. व्हिडिओ बनवून व्हिडिओ कशाला करते?
तर मैत्रिणींनो, तुम्ही पण तुमच्या माहेरी अशीच मस्ती गप्पा चालू असतात का? आणि इथे माझा भाऊ, मी त्याला बोलले मला भूक नाही, मी बाहेरून खाऊन आलोय, तर तो मला बोलला चल मी तुला चारतो. तर इथे मस्ती चालू आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझा पण चॅनल सबस्क्राईब.
So bye bye.